लोकसभेचे तिसऱ्या टप्प्यातील मतदान आता केवळ 2 दिवसावर येऊन ठेपले आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. अशातच नेत्यांची एकमेकावर टीका टिप्पणी करणे सुरू आहे. कोल्हापुरात राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्यावर महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी निशाणा साधला आहे. गोकुळचं गणित बिघडू नये म्हणून महाडिक यांना उमेदवारी देण्यात आल्याचं पाटील यांनी म्हटलं आहे. कोल्हापुरात एका प्रचारसभेत बोलताना त्यांनी ही टीका केली. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, आज धनंजय महाडिक जे काही आहेत ते महादेवराव महाडिक यांच्यामुळेच. गोकुळ हा प्राण आहे. त्यामुळंच धनंजय महाडिक यांनी जर शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवली तर गोकुळ फुटेल हे महाडिकांना माहीत होते. त्यामुळं त्यांना जाणीवपूर्वक राष्ट्रवादीची उमेदवारी घ्यायला भाग पाडले. शरद पवार आणि हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी सर्व प्लॅनिंग करून धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीचे तिकीट घ्यायला भाग पाडले, अशी टीका चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केली. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, धनंजय महाडिक यांनी शिवसेनेचे चिन्ह घेतले असते तर सगळेच वनवे झाले असते. कारण धनंजय यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवल्यामुळं संपूर्ण महाडिक कुटुंब डिस्टर्ब झाले आहे. यामुळं आमदार अमल महाडिक, शौमिका महाडिक, धनंजय महाडिक हे सर्व डिस्टर्ब आहेत. पुढे बोलताना पाटील यांनी महाडिक यांनी ज्या गोकुळच्या प्रेमापोटी हे सर्व केले आहे त्या गोकुळला मल्टीस्टेट होऊ देणार नसल्याचे सांगितलं. तसेच महाराष्ट्र शासनाच्या NOC शिवाय गोकुळ मल्टीस्टेट होऊ शकत नाही असे ते म्हणाले.